ही कोटाची आणि ही धनगरी.
धनगरी आहे ना, धनगरी आहे बघा कोटामध्ये. आता गाभण आहे, खाटे
गाब ही काठी.
धनगरी खाटी, ही गाभण आहे.
ही गाभण आहे.
ओके. शेळ्या बघा मित्रांनो, आजच्या बाजारातल्या एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत, पाहू शकाल. दादा आहेत, दादा कोणते शेळ्या होते या?
या लांब का निशाण आहे.
लांब.
हा,
ओके. आणि खाटे गाभण आहेत.
गाभण आहे, गाभण तिन्हीच्या तिन्ही.
बाकीचा जो माल आहे मित्रांनो तो इकडनं तुम्ही पाहू शकाल. हा सगळा कोंबड्यांचा माल आलेला आहे बघा आजचा, भरपूर मोठा माल आहे आणि एकदम मोठा बाजार झालेला आहे आजचा. बरोबर ना? ओके. काय दराने विक्री होते आज?
आज काय आहे, कोंबडं चालत पाचशे रुपये, कोंबडं चालत तीनशे.
तीनशे रुपये. हे अंड्यावाले असतील का नाही आले अजून?
नाही अजून येते ना अंड्यावर.
येतील आता अंड्यावर.
हा गावरान
हे गावरानमध्ये यांची कशी सांगताय?
हे नऊशे रुपये,
नऊशे रुपये. गावरानमधले आहेत बघा.
हजार रुपये दिले पण आता नऊशे.
ओके. सकाळी हजार रुपयाला दिले.
हा.
अवेलेबल आहे,
कलर भरपूर आहेत हा.
भरपूर कलर आहे.
आणि आपल्याकडे दर शनिवारी असतात ना?
दर शनिवारी असतं, दर शनिवारी.
कार्डांची क्वालिटी बघा मित्रांनो, तेव्हा एकदम क्वालिटीमध्ये करडे आहेत शाळेंची सगळी. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळीपालन कुक्कुटपालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार आणि कोंबडी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्याचबरोबर कोंबडी बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या कोंबडी, कोंबडे विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली आणि त्याचबरोबर इतर साऱ्या गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. शेळ्या बघा मित्रांनो, एकदम मोठ्या साईजमध्ये आहेत. दादा, हे कोणते याचे?
ही कोटाची आणि ही धनगरी.
धनगरी आहे ना, धनगरी आहे बघा कोटामध्ये. आता गाभण आहे, खाटे
गाब ही काठी.
धनगरी खाटी, ही गाभण आहे.
ही गाभण आहे.
ओके. काय दर सांगताय?
तिचे तीस हजार रुपये.
कोणते?
हिचे हिचे तीस हजार रुपये, हिचे वीस हजार रुपये.
हिचे तीस हजार. हा, आणि वीस हजार कोटाचे. किती किती वेळात आला असतील या शेळ्या?
तिसऱ्यांदा आहेत, तिसऱ्यांदा आहेत.
तिसऱ्यांदा आहेत. आणि आपण दर शनिवारी आता बाजारात आपल्याकडे कोणत्या कोणत्या शेळ्या असतात?
दर शनिवारी असतो. धनगरी, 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 लांब कानी धनगरी.
धनगरीच असतात टोटल, लांब कानी धनगरी. या सगळ्या आपल्या आहेत ना?
हो, ते बी आपल्याच आहे.
पाहू शकाल, या धनगरी आहेत, लांब कानी आणि एकदम मोठ्या मापाच्या आहेत. दुधाला कशा असतात या शेळ्या?
आपल्या चाऱ्यावर दूध आहे, चाऱ्यावर दूध.
चाऱ्यावर, म्हणजे जसं चारा देसन तसं.
जसं चारा असेल तसं ते दूध.
ओके. तरी सरासरी एका शेळीला एक लिटर, दीड लिटर,
दोन टायमाचं अडीच लिटर.
अडीच लिटर.
हम्म.
ओके. आपला मोबाईल नंबर भेटेल का?
भेटेल ना.
सांगा बघू.
नव्वद पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी बारा.
ओके. आणि या शेळ्यांची किंमत कितीपासून कितीपर्यंत होते?
यांची किंमत होती वीस हजाराच्या पुढं, पस्तीस चाळीस हजार रुपयापर्यंत, जशी शिवाय तशी किंमत.
वीस हजार रुपयापासून पस्तीस चाळीस, जशी शेळी तशी किंमत. आणि याच्यापेक्षा मोठ्या साईजच्या पण शेळ्या राहतात ना?
नाही नाही, हिच्यापेक्षा मोठ्या नाही.
हिच्यापेक्षा मोठे नाही,
ही सगळ्यात मोठी साईज,
ही हा सगळ्यात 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 मोठी, सगळ्यात मोठी तिची.
सगळ्यात मोठी आहे, सगळ्यात मोठी फुल साईज आहे.
फुल साईज
हा, फुल साईज आहे.
पाहू शकाल. तर अशा प्रकारे शेळ्या आहेत आणि दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
तर त्याला आठवत
शेळ्या बघा मित्रांनो, आजच्या बाजारातल्या एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत, पाहू शकाल. दादा आहेत. दादा कोणते शेळ्या होते या?
या लांब कानी शेळ्या आहे.
लांब.
या लांब कान शेळे
हा,
ओके. आणि खाटे गाभण आहेत.
गाभण आहे, गाभण तिन्हीच्या तिन्ही
आपले
कसे दिले या?
बावीस हजारांनी दिले या.
बावीस हजारांनी. दादा आहेत. दादा कुठून आले होते?
निघू जेवण
निगोजावरनं. आता हे शेळ्या पाळ्या घेतल्या ना?
हे शेळ्या पाळायला नेल्या.
ओके. आपल्याकडे आधी आहे का पहिल्यांदा घेतल्या?
नाही, माझ्याकडे घरी बिटल येत.
बिटलच्या आहेत.
हा
ओके. आपण शेळी पालन करताय.
हा,
ओके. कशी वाटली शेळ्यांची क्वालिटी?
शेळ्या चांगल्या आहेत, नेहमी नेतो मी यांच्याकडून शेळ्या.
कवळे आहे सगळ्या, कवळे आहेत तिन्ही तिन्ही
ओके.
शेळ्या
आपला काय फार्म आहे का शेळ्यांचा?
शेळ्या कवळे आहे.
फार्म म्हणजे आपलं पहिल्यापासून शेळ्या आहेत त्या.
पहिल्यापासून आहेत.
हा
घरी शेळ्या असतात त्यांची.
ओके. आणि आजचा बाजार कसा आहे?
हा, चांगला बाजार आहे.
बाजार कसा आहे आजचा? दर वगैरे?
हा, चांगल्या चित्रपाल चांगला बाजार आहे.
ओके.
हा
तर निगोजावरून आले होते वाकेड तालुक्यातूनच आणि त्यांनी घरी पाळण्यासाठी तीन शेळ्या घेतल्या.
हा, आणि आपल्या घरच्या आहेत ना सगळ्या, सगळ्या घरच्या बिट्टल शेळ्या आहेत.
हा, सगळ्या
अख्ख्या
आता त्यांनी काही हे केले,
विकायला नाही ना काय?
विकायला नाही. आता ह्या गावरान चालायला म मधम मधून बघू बोकड बिनू आहे क्रॉसिंग होत्या ना बिटल.
हा,
लांब कानी त्याच्यावरून घेतल्यात.
ओके. लांब कानी त्याच्यामुळे निवडून घेतल्या.
हा हा, लांब कानी त्याच्यावरून निवडून घेतल्या.
ओके. आणि सकाळी लवकर आले असतात ना?
हा, सातला आलतो सकाळी.
ओके, त्याच्यामुळे तुम्हाला मिळून गेले.
हा,
ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद. पाहू शकाल इकडनं पण उस्मानाबादी शाळा ज्या आहेत, महाराष्ट्राचं काळं सोनं, पूर्ण उस्मानाबादी शाळा आहेत. ह्या काय पाहू शकाल टोटल आहेत. इकडं पलीकडं पण क्वालिटीमध्ये शाळा आहेत बघा. इकडं पण पाहू शकाल, इकडनं पण उस्मानाबादी आणि गावरानमध्ये आहेत.
आणि
एकदम मोठ्या मापाच्या शाळा आहेत बघा या सगळ्या. पिल्लावाल्या पण आहेत ना आज?
हा, पिल्लावाल्या गाभण आहे.
ओके, पिल्लावाल्या गाभण पण आहेत बघा. पिल्ला इकडे ठेवलेले आहेत पलीकडे,
तुम्ही असे गोठ्या बिट्या जातात.
पाहू शकाल. उस्मानाबादी आणि गावरानमध्ये आहेत बघा आणि एकदम मोठ्या मापाच्या शाळा आहेत सगळ्या.
पिल्लावाल्या गाभण पवळे सर आहेत. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत आपल्याकडे आणि काय दर चालू होत चालू आहे आज?
उस्मानाबादी आहे बारा हजारापासून चोवीस, बावीस, एकवीस, एकोणीस.
जशी मूळ शेळी तशी किंमत.
हा हा हा
ओके. आता ही खाटी आहे, गाभण आहे?
गाभण आहे ते.
तिचे काय सांगताय?
ते सांगाय बावीस आहे, ते अठराला मागायचं.
बावीस. ओके. आणि ह्या ज्या हातात पकडल्या त्या?
हे सो साडे सोळा आणि हे सतराला मागायचं, हे चौ साडे चौदाला मागायचं.
ओके, म्हणजे सांगण्याची किंमत वेगळी राहते आणि खरेदीची.
हा.
ओके.
लय टाईट आहे हो.
आणि पिल्लावाले शेळ्यांचे काय दर होते ते सर?
पिल्लावाली दिली एक अठरा शंभरला मागाशी गादीपट.
हा. ओके. आणि ही पिल्लावाली आहे बघा.
हा, ती पंधराला मागायचे, सांगायला एकोणीस हजार किंमत.
हा. ओके. आणि खाली काय आहे त्याला? पाठबोकड. ओके. ही कालच खाली झाली असेल ना? काल परवा. तर पाहू शकाल अशा प्रकारे आजचे शेळ्यांचे गाभण आणि पिल्लावाले शेळ्यांचे दर आहेत. इकडनं पण शेळ्या आहेत बघा. दादा, घेतली का द्यायला आणली?
यायला आणले.
द्या. कुठून आले होते?
वाकीवर.
हे आपली ही वाकी.
हा, वाकी बुद्रुक.
ओके. घरगुती आहे ना?
हा.
गाभण आहे, कशी आहे?
अरे लागड आहे.
लागलेली आहे.
हा.
कशी सांगताय किंमत?
ते अठरा हजार रुपये सांगतोय, पण
हा. कितीपर्यंत मागतात कसं?
ते तेरा चौदा पर्यंत मागतोय.
तेरा चौदा पर्यंत. आणि किती वेळाची शेळी असेल?
ही तिसऱ्या हातात आहे.
तिसऱ्या हाताची, घरगुती.
हा.
ओके. कसा आहे बाजार, कसा आहे आता?
बाजार आहे पंधरा सोळा, गाभण शेळीला वीस हजारपर्यंत, अठरा वीस.
जशी शेळी तशी किंमत.
शेळीची शेळी माल बघून समते किंमत.
आपल्याकडे एकच होती का अजून आहेत?
एक विकली मी, ती लागण होती, ती पंधरा हजाराला दिली.
हा. हा. ओके. आज किती, दोन आणले होते का मग?
दोन आणल्या.
ओके, ठीक आहे दादा.
हा, ठीक आहे, thank you.
इकडं
घ्या इशू भाई, घ्या.
कोटामध्ये आज सगळ्या कोटा आहे का?
काही कलर मध्ये, काही ब्लॅक.
कोटाचे बघा.
सगळे कोटा जातीचे.
आज छोटी साईज पण आहे का?
हा, मीडियम आहे, मोठे आहे. गिरेकाची मागणी होती का मला मीडियम साईज आणा थोडी, त्या हिशोबाने.
ओके. आज कसा दर होतोय?
आज आपल्याकडे सात हजार, साडेसात हजार, आठ हजार अशी रेंजची बकऱ्या.
ओके. आणि शेळ्या पण आहे ना
शेळ्या पण आहे आपल्याकडे, दोन दात, चार दात गाभण आहे शेळ्या. हा.
तिकडे गाडीत कोणतं? एक मिनिट सारखं.
अजून अजून बेंटेन येते, दोन बेंटेन उसार रे तो फलीवर दो बेंटेन बच्ची बी लायली आपण यावी.
बेंटमच्या आहेत बघा. यांचे कसं सांगताय?
यांचे सतरा हजार रुपये सांगायला आहे.
जोडी?
हा, जोडीचे.
नर मादी आहे, कसे आहे?
हा, दोन्ही नर आहे.
दोन्ही नर आहेत का?
कमी जास्त करून घेऊ कोणाला घ्यायचे असेल तर.
ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
ब्याऐंशी बासष्ट एक्क्याण्णव चौऱ्याण्णव शहाण्णव.
ओके. तर दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि जर आपल्याला कोणाला याच्यामध्ये हवे असतील नर मादी तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
अजून दुसरा नंबर पण आहे का आमचा?
आणि त्याच्या व्यतिरिक्त हा दुसरा नंबर सांगा.
सत्त्याण्णव बासष्ट सदोतीस एकसष्ट अठ्ठ्याण्णव, मोठ्या भावाचा नंबर आहे आमचा.
ओके. आणि याच्यामध्ये अं, शेळ्या पण देतात आहे ना आता?
हो, शेळ्या पण आहे.
आता पण शेळ्या पण त्यांनी चालू केलेल्या आहेत.
अजून मेवाती आहे, तोतापरीमध्ये पण आहे बकर आपल्याकडं.
ओके. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
तेच नाही.
करड्यांची क्वालिटी बघा मित्रांनो, तेव्हा एकदम क्वालिटीमध्ये करडे आहेत शेळ्यांचे सगळे.
दिली का द्यायची हो? पाहू शकाल सगळी लहान मोठी करडे आहेत. आणि इकडे पण शेळ्या आहेत बघा. इकडे बघा शिरोही मधले आहेत दोन दिलेले आहेत या. इकडनं बाकीचा माल तुम्ही पाहू शकाल. मेंढ्या पाहू शकाल.
आपणार मारा साडेतेरा हजारला आणि तुम्ही असं मागितलं कसं आहे? आपण पाळायला नेला.
इकडे बघा हा कटिंगचा जो माल आहे पाहू शकाल, भरपूर मोठा माल आहे आपण.
काय म्हणतो बाकी? व्यापार वही काय रे, दोन खरीद आहे चालू.
इकडनं या सगळ्या मेंढ्या पाहू शकाल ज्यांची की ग्रुपवर विक्री होते, पाहू शकाल.
तिकडे त्याच्या त्याला घ्या कॅमेरेमध्ये.
घेऊ ना.
या लवकर.
मोशी साहेब.
काय गाडी काय?
ऍडजस्ट करता येतं.
तर मित्रांनो पाहू शकाल आजच्या चाकण कोंबडी बाजारामध्ये झालेली आवक आहे ही सगळी. बाकीचे पण इकडं रस्त्यांनी पण भरपूर मोठी आवक आहे आज, इकडनं तुम्ही पाहू शकाल. तर एकतीस डिसेंबरचा बाजार आहे आणि आजच्या कोंबड्यांचे काय दर चालू आहे ते सर आपल्याला सांगतील. सर,
आज एकतीस डिसेंबरमुळे ना बाजार सगळे पडले. हे बघा, जाई ना हे म्हटलं जिथला नाही तिथला माल आलाय. काय एकतीस डिसेंबरची हवा अशी झाली तर लोकांना वाटलं लय माल येईन, लय मा लय मालाचे पैसे होतील, परंतु एकादश आल्यामुळे सगळे बाजार पडले. माल थप्पीने लागलाय. दर पाचशे रुपयावरून तर तीनशे, साडेतीनशे, चारशे रुपयावर ते दर आले. काय
आणि मालाची आवक आज भरपूर मोठी आहे.
माला की एकतीस डिसेंबरमुळं भरपूर आवक आहे आज मालाची.
ओके.
हो,
व्यापारी लोकांचं काय म्हणणं आहे जे खरेदी खरेदी करतात त्यांचं?
आता व्यापाऱ्याला जेवढी भूक आहे तेवढी नेणार व्यापारी.
बरोबर.
एकादश असल्यामुळं धंद्याला जरा थोडा फरक पडतो ना, त्याच्यामुळं.
ओके ओके, ठीक आहे सर, धन्यवाद.
Okay okay.
बाकीचा जो माल आहे मित्रांनो तो इकडनं तुम्ही पाहू शकाल. हा सगळा कोंबड्यांचा माल आलेला आहे बघा आजचा, भरपूर मोठा माल आहे आणि एकदम मोठा बाजार झालेला आहे आजचा, पाहू शकाल. दादा आहेत बघा. दादा कसा आहे आजचा बाजार?
आजचा शांत चालू आहे जरा बाजार.
शांत आहे.
हा, माल जास्त आहे, बाजार शांत आहे.
ओके. दर पडलेत आज का आहे तेच
नाही, रेट आहे त्याचे.
आहे तेच आहेत.
हम्म.
ओके. आज सरासरी काय दराने विक्री होते यांची?
तरी पाचशे सहाशे काय मिनिमम आहे ना.
ओके. आणि वजन किती असेल?
याचा दीड दोन, हा सतराशे अठराशे किलो.
दोन अठराशे ग्राम पर्यंत. कावेरी आहे ना?
काय
हे पण आपलेच आहे का? तर दादा आहे, दादांकडे कावेरी कोंबडे आहेत ना आणि खेडला.
खेळ.
ओके. आणि अजून किती आहेत आपल्याकडे
आता चाळीस पन्नास असेल कोंबड्या.
घरी?
हा, आता अंड्यावरल्या कोंबड्या होत्या ते विकल्या.
ओके. आता कोंबडेच राहिलेत.
चालू अंड्यावरल्या होत्या ते संपल्यात आता.
ओके. आता कोंबडे राहिलेत.
हा, कोंबडे राहिले.
ओके. अजून आहेत ना आपल्याला?
आता चाळीस पन्नास कोंबड्या गावल.
जर कुणाला लागलेत भेटतील का आता?
भेटते शंभर टक्के.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस ब्याण्णव पंच्याण्णव.
ओके. दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि कोंबडे पाहू शकाल सतराशे अठराशे ग्रॅममध्ये आहे. खेडचं लोकेशन आहे राजगुरुनगर. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. पाचशे रुपयाला ना? ओके. इकडं पण आहे कोंबडे आहे का?
हा, एक कोंबडे आहे, एक कोंबडे
आणि कोंबडे तुमचेच आहे? कुठून आले होते?
गोशवरून.
बोशावरनं. ओके. काय दराने विक्री होते आज?
आज काय आहे, कोंबडं चालत पाचशे रुपये, कोंबडं चालत तीनशे.
तीनशे रुपये. हे अंड्यावाले असतील का? नाही आले अजून?
नाही, अजून येते ना अंड्यावर.
येतील आता अंड्यावर. अजून किती आहेत?
अजून आहे ते शंभर एक आहेत अजून.
शंभर एक. ओके. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देता का?
हा, सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणसत्तर एकावन्न पंच्याऐंशी.
सांगा. ओके. तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि आता जवळ अंड्यावर येणार आहे कोंबडे आहेत बघा त्यांच्याजवळ, एकदम मोठ्या साईजमध्ये आहेत. कावेरी आहेत ना?
हा, काय गोशामध्ये.
ओके. आणि बोशामध्ये. ओके. तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
इकडनं पण आहेत. हे पण तुमचेच आहे का?
हा, हे गावरान.
हे गावरानमध्ये यांची कशी सांगताय?
हे नऊशे रुपये.
नऊशे रुपये. गावरानमधले आहेत बघा.
हजाराला दिले पण आता नऊशे.
ओके, सकाळी हजार रुपयाला दिले.
हा.
हा.
गावरानमध्ये आहेत पक्षी का एवढेच आहेत?
आहेत ना घरी अजून, त्या पण शंभर एक आहे अजून.
आहेत ना? ओके, गावरानमध्ये पण पक्षी आहेत बघा त्यांच्याकडे. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर नक्की कॉल करा. खाली पण आहेत बघा कोंबड्या, इकडे पण कोंबड्या आहेत बघा. दादा तुमचे आहेत का? बाकीचे इकडे तुम्ही पाहू शकाल.
काय किती द्यायचे?
कशा दिल्या या? नाही नाही, कशा दिल्या? पाचशे रुपये. पाचशे रुपयांनी दिल्यात बघा कोंबड्या. बाकीच्या बघा इकडं गाड्या आलेल्या आहेत बघा, गाड्यांचा माल आहे सगळा. इकडनं पण कोंबड्याचे आहेत सगळे बघा मित्रांनो. इकडनं पण कोंबड्या आहेत बघा.
दोन हजार आणखी.
घरचे का आणले? विकत आणले का?
हा सगळा तुमचा आहे का?
हा, आमचं
कुठून आले होते?
अं, संगमनेर.
संगमनेरवरून. लांबून आले. सकाळी लवकर आले असेल.
हा, सकाळी सहा वाजता इथं आलो.
ओके, कोणता कोणता माल आहे आपल्याकडे?
हा, गावरान आहे प्युअर.
हे जरा क्रॉसमध्ये प्युअर गावरान कोंबड्या पण.
हा, कसे कशी विक्री होते आज?
आज सहाशे साडेसहाशे.
कोंबडी सहाशे साडेसहाशे, कोंबडा हजार चालू आहे गावरान.
कोंबडा हजार चालू आहे.
हजार चालू आहे.
ओके
बदकं पण होते, ते गेले हजार रुपयाने बदक दिले.
ओके, कोणते गावरानमधले होते का कोणते?
गावरानमध्ये प्युअर गावरान.
ओके, आणि अंड्यांचा कसा चालू आहे तर?
अंडे पंधरा रुपये.
अंडे पंधरा रुपये चालू आहे, पंधरा रुपये. ते पण गेले, भरपूर होते थोडे जरा.
ओके, कसा वाटला बाजार, कसा वाटला?
बाजार छान आहे, दर बाजारी असतो आपण.
ओके, आणि सकाळी किती वाजता निघता मग?
सकाळी दोन अडीच तीन वाजता निघतो पाच.
तीन वाजता.
हा,
ओके, आज किती माल आणला होता आपण?
आज भरपूर माल आला, पण आज माल नाही आलाय बाजारात ना.
शंभर प्लस होता.
ओके, त्याच्यामुळे दर पण थोडे पडलेत आज.
हा, त्याच्यामुळं हा दर जरा थोडं
ओके, आपला आपल्याकडे अजून किती पक्षी आहेत?
ज- घरचे दोनशे पक्षी हे हे असे कोंबड्या दोनशे को कोंबड्या कोंबडा आहे दहा एक.
हा, ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
सत्याहत्तर छप्पन झिरो सहा अठ्ठावन्न एकोणपन्नास.
सहाशे रुपये गावरान प्युअर कोंबडा मोठा घ्यायचा.
आणि चाकण व्यतिरिक्त दुसरीकडे कुठं विक्री?
अं, व्यापाऱ्यांना देतो डायरेक्ट दुकानावर जाऊन.
डायरेक्ट दुकानावर.
हा.
तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
ठीक आहे दादा, धन्यवाद. तर पाहू शकाल मित्रांनो, इकडं सुद्धा माल आहे बघा. दादा आहेत, दादांचा माल आहे बघा, कोंबड्या आणि कोंबड्या आहेत.
कावेरीचे कोंबड्या आणल्यात आज.
ओके.
हो, पाचशे पाचशे रुपयाने दिले.
आणि आज कसा दर होतोय? पाचशे. गावरान नव्हता?
गावरान नव्हते, गावरान दोन ते तीनच आणले होते फक्त. आणि कोंबडं आणलं होतं सोळा सतरा मोठ्यांले कोंबडं आणले होते.
हा, मोठे. हा,
हा, ते नऊशे रुपयाने दिले ते.
ओके.
हा,
आणि आता सोमवारचा बाजार कसा होईल तिकडचा?
ते माल लय येतोय आता तळेगावला पण.
तळेगावचा येतोय ना?
हा, माल लय येतोय.
ओके. तर दादा असतात ते. दादांकडे कोंबड्यांव्यतिरिक्त काय काय असतं?
गिन्नी फॉल बदक असतात, काहीतरी येतात ते मार्केटला असेल ना त्यावेळेस येतात ते.
हा, ओके.
रेग्युलर नाही येत आपल्याकडे.
रेग्युलर येत नाही, पण दादांकडे हा माल असतो बघा.
हा.
आणि आजचे काय दर झाले ते दादांनी आपल्याला सांगितलेलेच आहेत. तर अशा प्रकारे आजचा हा चाकण बाजार आहे, पाहू शकाल. आणि लांबून लांबून व्यापारी येतात ते. ठीक आहे दादा, धन्यवाद. सस्य बघा मित्रांनो, आज सस्य आणि सस्याची पिल्लं पण आलेली आहेत बघा.
दाखवू का ससे?
हा, सस्याची पिल्लं आहेत बघा,
हे बघा, हे सश्याचे पिल्ल आहे. हे मेल फिमेल आहे. हे आठशे रुपये जोडी आहे, कमी करून सातशे रुपयाला लागेल जोडी.
जोडी.
नर्मादी कलर बघा, एक से बडके एक अवेलेबल आहे.
कलर भरपूर आहेत हा.
भरपूर कलर आहे.
आणि आपल्याकडे दर शनिवारी असतात ना?
दर शनिवारी असतं, दर शनिवारी इथं असतं. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine seven six two one eight one three nine five, Sadiq भाई.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना. ओके. आणि आपण चाकण व्यतिरिक्त कोणता बाजार करता?
चाकणला चाकण व्यतिरिक्त मंगळवारी वाघोली आणि रविवार बुधवार जुना बाजार, मंगळवार पेठ.
हा, मंगळवार पेठ.
हा, कोंबड्या पण बघा, गावरान कोंबड्या दाखवतो.
ओके. तर पाहू शकाल.
हे बघा, हे प्युअर गावरान कोंबड्या आहे, नऊशे रुपये जोडी आहे, कमी करून आठशे रुपयाला लागेल दोन प्युअर.
ओके.
आणि कोंबडा पण दाखवतो. हे बघा, हे गावरान कोंबडे, हे चौदाशे रुपये म्हणलं, बाराशे रुपये जोडीने लागेल. दोन कोंबडे बाग देणारे, कोकणारे, प्युअर गावरान आहे.
ओके.
आणि गावरान अंडे पण आहेत. माझ्या मोबाईलला लिंक पाठवा नंतर व्हिडिओ काढल्यावर.
हो, पाठवतो.
हे बघा, हे प्युअर गावरान अंडे दहा रुपयाला एक, एकशे वीस रुपये डझन. ओरिजिनल गावरान आहे, ताजे आणि फ्रेश अंडे.
ओके. ओके. तर त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला, आपल्याला जर हवा असेल तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.